Vidhansabha निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प असल्याची टीका पवारांनी केली आहे. तर यावेळी पवारांनी मोदींनाही चिमटा काढला. मोदींनी विधानसभेला महाराष्ट्रात जास्त सभा घ्याव्यात. मोदींनी अठरा सभा घेतल्या आणि त्यापैकी चौदा ठिकाणी महायुतीचा पराभव झालाय आणि लोकसभेप्रमाणेच विधानसभेचाही निकाल लागेल असं पवारांनी म्हटलंय.
सबंध अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक लक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे. त्यामुळे एकतीस जागा, आता अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा या विचाराच्या निवडून येतात, याचा अर्थ ट्रेंड काय लोकांचा स्पष्ट होतं आणि त्याचा जो धसका घेतला आहे त्यातून हे सगळं भाषेचा फुलोरा असलेलं बजेट या ठिकाणी मांडले. मोदींनी अठरा जागा, अठरा सभा महाराष्ट्रात घेतल्या आणि त्यातल्या चौदा ठिकाणी त्यांचा पराभव आहे. म्हणून माझी तर आग्रहाची विनंती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात. राज्यात आमचा प्रयत्नच आहे. काही काही साधी गोष्ट अशी की कालची जी निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचा मतदारसंघाची निवडणूक झाली, त्याचे एकशे पंचावन्न ठिकाणी भाजपचा पराभव झाला आहे. एकशे पंचावन्न ठिकाणी आम्हा लोकांचे जे उमेदवार आहेत ते पुढे आहेत. याचा अर्थ एक इंडिकेशन दिलं महाराष्ट्रातल्या जनतेने, एकशे पंचावन्न म्हणजे आमचं बहुमतच आहे. आता ही अशी स्थिती उद्या विधानसभेला आली ती तर सत्ता बदलणारच आहे.
Zee twenty-four Taas.